राज्यातल्या कृत्रिम वाळू धोरणाच्या अंमलबजावणीसाठी महसूल विभागानं कार्यपद्धती निश्चित केली. काल याबाबतचा शासन निर्णय जारी केला गेला. नद्यांच्या पर्यावरणीय समतोलासाठी नैसर्गिक वाळूला पर्याय म्हणून एम सँडच्या विकासाला प्रोत्साहन देण्याकरता हे धोरण महत्त्वाचं असून धोरणाची अंमलबजावणी कशी करावी याबाबत स्थानिक यंत्रणेला सूचना देण्यासाठीची ही कार्यपद्धती आहे. या निर्णयानुसार सार्वजनिक तसंच खाजगी जमिनींवर कृत्रिम वाळू युनिट सुरू करण्यासाठी माहिती एकत्रित करून महाखनिज प्रणालीवर लिलावासाठी योग्य जमिनींची माहिती दिली जाईल. पाच एकरांपर्यंतच्या क्षेत्रासाठी लिलाव प्रक्रिया राबवली जाईल. कृत्रिम वाळू युनिट बसवण्याबाबत नोंदणीकृत हमीपत्रही घेतलं जाईल. अवैध उत्खननात किंवा वाहतुकीत दोष आढळलेल्या व्यक्ती किंवा संस्थांना लिलावात भाग घेता येणार नाही. प्रस्तावासोबत प्रदूषण नियंत्रण मंडळाचे कन्सेंट टू एस्टॅब्लिश प्रमाणपत्र, नियोजन प्राधिकरणाचं ना हरकत प्रमाणपत्र, उद्योग आधार नोंदणी प्रमाणपत्र आणि महाराष्ट्र गौण खनिज उत्खनन नियम दोन हजार तेरानुसार आवश्यक परवानग्या सादर करणं बंधनकारक असणार आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.